बातमीपत्राचे प्रायोजक आहे दर्शन रेडीमेड दसरा दिवाळीनिमित्त धमाका ऑफर आमच्या येथे किड्स वेर वेअर लेडीज वेअर स्पेशल कुर्ता पायजमा स्पेशल पांढरा शर्ट शेरवानी जोधपुरी मिळतील एक दहावीसच्या भेट द्या आणि खरेदी करा पत्ता सी दहा दोन तेवीस नेताजी औद्योगिक सोसायटी अक्कलकोट रोड जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात एमआडीसी सोलापूर संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर शून्य आठ एकोणपन्नास तेवीस शहाण्णव शून्य चार सतरा चौऱ्याहत्तर नव्याण्णव वी दास सावरकर प्रतिष्ठान आणि जयसंतोषी माता गोशाळा यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवारपासून कर्णिकनगर येथील वल्याळ मैदानावर तिरुपती तिरुमला बालाजी मंदिरातील धार्मिक कार्यक्रमाचे प्रमुख चागंटी कोटेश्वर राव यांचे श्रीमाता देवी वैभवम या विषयावर तीन दिवस प्रवचनाचे आयोजन करण्यात आले आहे या कार्यक्रमाचे उद्घाटन चागंटी कोटेश्वर राव यांच्या प्रमुख उपस्थितीत अध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या हस्ते द्वीप प्रज्वलन आणि आरतीने करण्यात आले या कार्यक्रमाचे प्रमुख संयोजक डॉक्टर राजेंद्र प्रसाद गाजुल यांच्यासह स्वागत समितीचे अध्यक्ष गणेश बुधारम उद्योजक मुरलीधर अरकाल भूपती कमटम डॉक्टर श्रीकांत माकम गोवर्धन कमटम हरिदास पोटाबत्ती श्रीनिवास दोनतुल विजय उडता सिदराम कोनापुरे डॉक्टर प्रभाकर गुंडू माधवी अंदे सुमन बिल्ला वज्रेश्वरी गाजूल कल्पना अर्शनपल्ली पुष्पलता गाजूल माधवी मॅकल या समिती सदस्यांची उपस्थिती होती या कार्यक्रमाचे पारोहित्य पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतुल यांनी केले तर सूत्रसंचालन सौ रेणुका बुधारम यांनी केले प्रारंभी कार्यक्रमाचा साठी आलेले डॉक्टर चागंटी कोटेश्वर राव यांचे स्वागत समितीचे अध्यक्ष स्वागताध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या हस्ते त्यांचा पुणेरी पगडी आणि पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला यावेळी डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या सौभाग्यवती तसेच सौ राधिका चिलका सौ मोनिका देवेंद्र कोठे यांच्या हस्ते त्यांचा स्वागत करण्यात आले यावेळी डॉक्टर चागंटी कोटेश्वर राव यांनी श्रीमाता देवी वैभवमच्या महती ते महती तेलगुतून सांगताना देवी मातेच्या आई स्वरूपाच्या महतीविषयी प्रकाश टाकताना म्हणाले की आई हीच ईश्वराचं दुसरं रूप आहे मनुष्य कितीही मोठा झाला तरी त्याला मातृऋणातून कधीही मुक्तता मिळणार नाही शास्त्रात सुद्धा आईलाच पहिला पूजले आहे असं सांगत आईची महती त्यांनी विविध अंगातून प्रकट केली रविवारी या श्रीदेवी मातेच्या वैभवांबाबत दुसऱ्या दिवशीही महती सांगणार आहेत सोमवारी सायंकाळी या प्रवचनाचा शेवटचा दिवस आहे शनिवारी झालेल्या या कार्यक्रमाला श्रोत्यांनी प्रचंड गर्दी केली होती दर्शन रेडीमेड घेऊन आले आहेत दिवाळीनिमित्त धमाका ऑफर आपल्या संपूर्ण फॅमिलीची खरेदी आता एकाच ठिकाणी तेही दर्शन दसरा दिवाळी धमाका ऑफर ट्राउजर फॉर्मल तीन पॅन्ट फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये चेक स्ट्राईप प्रिंटेड तीन शर्ट नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये तीन ब्रँडेड जीन्स फक्त अकराशे नव्याण्णव रुपये मध्ये मेन तीन टी शर्ट चारशे नव्याण्णव रुपयेमध्ये किड्स शेरवानी इंडो वेस्टर्न फक्त तीनशे नव्याण्णव रुपयेमध्ये रेग्युलर किड्स तीन टी शर्ट एकशे एकोणपन्नास रुपयेमध्ये किड्स टी शर्ट तीन नग दोनशे नव्याण्णव रुपयेमध्ये आणि किड्स जीन्स दोन नग चारशे नव्याण्णव रुपये हे सर्व ऑफर फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेडमध्ये उपलब्ध या आमच्यासह खरेदीचा आनंद लुटा आमच्या येथे किड्स वेअर मेन्सवेअर लेडीज वेअर स्पेशल कुर्ता पायजमा स्पेशल पांढरा शर्ट शेरवानी जोधपुरी योग्य दरात उपलब्ध एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा पत्ता सी दहा दोन तेवीस नेताजी औद्योगिक सोसायटी अक्कलकोट रोड जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात एम आय डी सी सोलापूर मोबाईल नंबर एक्याण्णव पंच्याहत्तर शून्य आठ एकोणपन्नास तेवीस किंवा शहाण्णव शून्य चार सतरा चौऱ्याहत्तर नव्याण्णव आजच भेट द्या